हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार. गुरुवारचं आज ब्लॉग येणार आहे तुम्हाला. तर गुरुवारचं जे आज दिवसभरात चाललेलं होतं ते सांगत आहे मी तुम्हाला. आणि आता मुलांसाठी नाश्ता बनवून दिला आणि त्यानंतर स्वामींना मी आंब्याचा असा शिरा बनवला आहे. आणि आंब्याचा शिरा झाल्यानंतर सर्व आवरून मी नारायणपूरला जाण्यासाठी निघाले होते. तर आता नारायणपूरमध्ये मी पोचले. तिथं मग माझी सर्वात लहान बहीण आणि आई आली होती. तर स्वामींचं सारामृत दिलं होतं मी तिला, म्हणजे आमच्या ह्यांनी तिला एक गिफ्ट म्हणून ते दिलं होतं. तर ती पण आता स्वामींची स्वामीसेवा चालू केलेली आहे तिनेसुद्धा. आणि आता ही माझी आई आहे आणि आम्ही तिथं घेत होतो स्वामींसाठी, मला घ्यायचं होतं काय काय साहित्य, ते चाललं होतं घ्यायचं. त्यानंतर मी घरी आल्यानंतर आमच्या गावातच मंदिर आहे दुर्गामातेचं, तर तिथंसुद्धा स्वामींची आरती आता चालू झालेली आहे. ही दुसरी आरती चालू झालेली आहे. त्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर घरी आल्यानंतर आमच्या ह्यांची देवपूजा चालली आहे, माझा स्वयंपाक चाललेला होता. आणि त्यानंतर संध्याकाळची आरती. तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.